मी Shilpa More, Marathi Shilpa More YouTube channel मध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज खास स्पेशल तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मी खास स्पेशल दुकानात घेऊन आलेली आहे, जिथे की तुम्हाला देवारे आहेत, लाकडाचे असो, विविध प्रकारचे मंदिरं तुम्हाला इथे बघायला भेटणार आहेत. त्याचप्रमाणे हँडीक्राफ्ट वस्तू, घरासाठी तुम्ही जर नवीन घर घेतला त्यासाठी तुम्हाला हँडीक्राफ्टच्या खूप सुंदर सुंदर अशा लाकडाच्या वस्तू देखील आहेत. त्याचप्रमाणे आता घर नवीन घेतला, तुम्हाला उंबरठा पट्टी, खास स्पेशल सागवानी लाकडाची उंबरठा पट्टी आणि त्याच्यामध्ये काय पॉझिटिव्ह आहे हे सर्व तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आज मी कुठे आली आहे? तर आज मी आलेली आहे ठाणा वेस्टला. ठाणा वेस्ट तुम्ही बघू शकता, समोरच तुम्हाला आनंद आश्रम दिसत असेल. आनंद आश्रम म्हणजे आपल्या दिघे साहेबांचं आश्रम आहे, तिथे तुम्हाला यायचंय. दिघे साहेबांच्या आश्रमाच्या समोर उभं राहिला की समोरच तुम्ही इकडे बघू शकता रेनबो हे मंदिर आहे. म्हणजे यांच्याकडे खूपच सुंदर अशा तुम्हाला लाकडाच्या हँडीक्राफ्ट वस्तू असो, मंदिर असो किंवा तुम्हाला उंबरठा पट्टी असेल, ह्या सर्व तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला तुम्ही माझ्यासोबत आतमध्ये. नमस्कार सर.
नमस्कार, रेनबो मंदिर मध्ये आपलं स्वागत आहे. हे आमची दुकान ठाण्याला आहे, टेंभी नाका जांभली नाक्यामध्ये आहेत आणि आनंद दिघेच्या साहेबांच्या ऑफिस आहे त्याच्या बाजूला पारसी लोकांच्या देऊळ त्याच्या बरोबर समोर आहे.
ओके. ऑफिसच्या.
तर आपण बघा देवारामध्ये भरपूर व्हरायटी आहे.
ओके.
सध्या आमच्याकडे flat twenty five percent off देवाऱ्यावरती चालू आहे आणि हँडीक्राफ्ट वरती फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफ चालू आहे.
अच्छा. अरे वा, खूप सुंदर.
येस, फुल मान्सून धमाका सेल आहे आणि भरपूर व्हरायटी. आपण बघा लहानपासून मोठे देवारे आहेत.
अच्छा.
काय वेगळं युनिक कॉन्सेप्ट मध्ये सगळं तयार केलेलं आहे.
वाव, खूप सुंदर असं. आणि हे पूर्ण हँड हँडीक्राफ्टचं काम केलेलं आहे, एकदम मस्त हँडवर्क केलेलं आहे, मस्तच, खूप सुंदर, खूप छान.
येस, हँड वर्क केलेलं आहे पूर्ण. येस,
तर चला पुढे आपण एक एक व्हरायटीज ऑफ कलेक्शन बघणार आहोत. अं, दादा हे काय मला सांगाल का?
हे उंबरठे आहेत घराचे.
ओके.
हे रेनबो उंबरठा म्हणून एक सेगमेंट आहे रेनबो मंदिरच्या.
अच्छा. ओके.
आपण बघणार भरपूर व्हरायटी आहे याच्यात, लहान मोठी सगळी सायझेस आहे आमच्याकडे.
ओके. अच्छा.
तीन इंच, चार इंच, पाच इंच, जसं आपल्याला हवे आम्ही कस्टमाइज करतो.
कस्टमाइज करून देता तुम्ही.
येस, आपण बघा कसं मोठी डिझाईन हवे, लहान पीस हवे, कोरीव काम मध्ये हवे, एनग्रेव्हिंग मध्ये हवे, प्लेन वर्क, विदाउट वर्क हवे, येस सगळं मिळणार.
ओके. मोठी डिझाईन. ओके. प्लेन पण भेटू शकतो. ओके. खूप सुंदर.
आम्ही आपल्या साईजच्या अकॉर्डिंग कस्टमाइज करतात.
ओके.
आता जसं आपण बघणार हे एक ऑर्डरच्या हिशोबाने चार फूट चार आठ फुटाचा पूर्ण बनलेला आहे.
अच्छा, म्हणजे मोठी साईज पण उपलब्ध होऊन जाईल आपल्याला घराला.
येस येस, हा पूर्ण आठ फुटाचा उंबरठा आहे. येस येस, आमच्याकडे बरेच रेडी साईजेस पण आहे जे कस्टमर मध्ये रनिंग आहे घरासाठी.
आठ फुटाचा उंबरठा आहे. खूप सुंदर, मस्त. अच्छा. ओके.
आपण आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात व्हॉट्सअपवरती. आम्ही सेम डे डिस्पॅच पण देऊ, आपलं माप रेडी असेल तर.
ओके.
नाही असेल तर तीन ते चार दिवसात आम्ही बनवून डिस्पॅच करू.
ओके.
जसं आपण बघणार हे सगळं लहान मोठे विदाउट पॉलिश, विथ पॉलिश मिळणार आपल्याला.
अच्छा.
याच्यात आपण पाठीमागे बघणार ना तर लाकूड पूर्ण सागाचा असतो.
ओके.
त्यात पाठीमागे उंबऱ्याची पट्टी असते.
हम्म.
त्यात चांदीच्या तारसाठी वेगळं खाचा दिलेला आहे.
अच्छा.
हे सगळं पंचरत्न, पंचधातू, गोमती चक्रासाठी एक वेगळं सेगमेंट बनवलेलं आहे की आपण सगळं सामग्री खाली जाते.
अरे वा, खूप सुंदर. खाली जातो उंबरठ्याच्या.
येस.
ओके.
आणि याच्या सगळं आपण एकदा बघणार ना तर एक वास्तू किट पण येते, ते पण आपण घेऊ शकतात.
अच्छा.
हे ऑप्शनल असतात, याची प्राइस वेगळी असतात.
अच्छा. ओके.
फक्त हे वास्तू किट हवे तर आपण तेही घेऊ शकतात, आम्हाला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करून.
ओके. अच्छा.
हे याच्यात माहिती दिलेली आहे, याच्यात मराठीमध्येही दिलेली आहे माहिती आणि इंग्लिशमध्ये ब्लॅकला दिलेली आहे, की एक इझी होतं कुठल्याही कस्टमरला पडायला.
आणि इंग्लिशमध्ये पण. अरे वा, खूप सुंदर. ओके.
त्याच नंतर वेगवेगळ्या वस्तू आहेत, चंदन पावडर, दहा वनस्पती पावडर, सात प्रकारची माती आहेत.
ओके.
नंतर आपण बघणार तीन प्रकारचे जल आहे, गंगाजल, गौमूत्र, गुलाबजल. याच्यात बघणार आपण ब्लॅक टर्मलिन आणि क्लिअर क्वार्ट्ज क्रिस्टल्स आहेत.
ओके.
याच्यात आपण पंचरत्न आहेत आमच्याकडे, पाच पुष्पांचा अत्तर असतो, गोमती चक्र, पंचरत्न, सगळं म्हणजे शुभ वस्तू जे आपल्या उंबरठ्याला एनर्जाइज करणार आहे.
ओके. ओके. उंबरठ्याला. ओके.
याच्यात एक पट्टी असते, हे प्रॉपर तांबाची कॉपर पट्टी असते.
अच्छा, तांब्याची आहे. ओके.
याच्यावरती पाच प्रकारचे यंत्र कोरलेले आहेत.
सर्व यंत्र दिलेले आहेत. ओके.
म्हणजे कॉपर काय यूज नाही येणार.
म्हणजे निगेटिव्ह एनर्जी घरात येऊ नये म्हणून. खूप सुंदर, मस्तच कन्सेप्ट.
येस. आणि कॉपर काय यूज होतो आपण बघणार ना, घरात कॉपर यूज होतो कुठले बांधकाम करतात तर अर्थिंगसाठी आपण कॉपर टाकतात, एक चांगली ऊर्जा खेचते.
अर्धी. ओके, जमिनीच्या खाली आपण हे करतो घर बांधताना. अच्छा.
तर हे त्यासाठी असतो. आणि जे यंत्र कोरले, जी ऊर्जा खेचतो ते एक यंत्राने काय स्पेसिफिक डायरेक्शन मिळतं त्याला की कशाला आपल्याला एनर्जाइज करायचं.
ओके. ओके. फक्त आपल्याला जर हेच पाहिजे असेल फक्त वास्तूचं तरी कितीला भेटेल आपल्याकडे तरी पण?
येस. हा थ्री थाउजंडचा किट आहे, याच्यात चांदीची तार पण इन्क्लुडेड असते.
अच्छा. अच्छा, चांदीची तार इन्क्लुडिंग आहे. okay.
Yes yes.
तर आणि आपल्याकडे एक जी साईज आहे, साईज नुसार प्राइसिंग असणार.
साईज अनुसार प्राइस आहे, पंचवीसशे रुपयापासून साईज सुरू होतात, प्राइस सुरू होतात साईजच्या हिशोबाने लहान मोठे घेऊ.
ओके. खूपच सुंदर. तर तुम्ही हे पण देखील कस्ट- तुम्हाला जर कस्टमाइज करून पाहिजे असेल, तुम्हाला किती साईज पाहिजे आहे, काय पाहिजे आहे, तर तुम्ही हे कस्टमाइज करून पण देखील मागू शकता. तर चला आता आपण पुढे मंदिर वगैरे या हँडीक्राफ्टच्या वस्तू आपण बघणार आहोत. व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत मैत्रिणींनो. स्टार्टिंग आपण इथून बघणार आहोत. चक्क दादांकडे अं, जे हँडीक्राफ्टचे जे फर्निचर आहे त्याच्यावर तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट ऑफर आहे, जसं दादाने आता आपल्याला सांगितलंय. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. दादा, हे सांगाल का एक एक?
जसे बघता ते सगळं अँटिक मिरर्स आहे, याला अँटिक रॉ फिनिश केलेलं आहे, फुल्ली पॉलिश आणि फिनिश प्रोडक्ट आहे.
ओके. ओके.
तर हे आहेत. नंतर आपण जुले बघणार, जुलेमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे तिकडे या साईडला.
अच्छा, हे झोपाळे वगैरे. हो. ओके, ह्या साईडला ह्याच्यामध्ये.
येस, हे रिव्हर्सिबल वाले पण आहेत.
अच्छा, म्हणजे दोन्ही साईडून हे करू शकतो आपण.
येस, यांच्यावरती पण फ्लॅट दोन्ही साईडनी बसू शकतात. आणि ए टू झेड हे जे हँडीक्राफ्ट कलेक्शन आहे फिफ्टी पर्सेंट जसं मी बोललो आपल्याला.
अरे वा. ओके. अच्छा. ओके, मस्तच, खूप सुंदर.
येस, त्याचा सेंटर टेबल आहे आपल्या पाठीमागे, युनिक साईड टेबल्स आहेत.
अच्छा, हे सेंट वाव, हे काहीतरी युनिक जरा थोडस असं ना घरासाठी फुल फोल्डिंग मस्तपैकी.
येस, हे फोल्डिंग आहे. येस,
आणि हे काय आहे दादा, सांगाल का?
हे पण बघा ना, एक वॉल आर्ट आहे, मध्ये मिरर केलाय, इकडे श्रीनाथजी कृष्णाजीचे पेंटिंग केलेलं आहे, श्रीनाथजीचे चरण केलेले आहे, हात केलाय.
ओके. ओके. खूप सुंदर, मस्तच.
जसे हे कॅबिनेट बघा, फुल हँड पेंटिंग केलेलं आहे आणि असं आतमध्ये स्टोरेज दिलं आहे.
वाव. अच्छा, आपण ह्याच्यामध्ये स्टोरेजला जागा पण खूप स्पेस चांगला दिलेला आहे.
आणि ह्याच्यावर जे पेंटिंग केलेली आहे ती हँड प्रिंटेड आहे ना दादा?
येस, हे पूर्ण hand painted आहे.
totally hand printed बघू शकता. मस्तपैकी एकदम तुमच्या घरात तुम्हाला काही स्टोरेजच्या वस्तू असेल त्या तुम्ही ठेवू शकता. या लेडीजला काय सामान ठेवायचं तेही देखील ठेवू शकता. मस्तच. पुढे हे पण
येस, हे बघा, हे पूर्ण कोरीव काम केलेलं आहे त्याच्यावरती एलिफंट डिझाईन मध्ये.
वाव, खूप सुंदर.
आतमध्ये पूर्ण सॉलिड वुड मध्ये हा पीस.
अच्छा, हे कशापासून आहे दादा लाकूड?
हे लाकूड सागवान, सेवन, सीसम हे सगळे हँडीक्राफ्ट मध्ये काय असतं, मिक्स लाकूड असतात.
अच्छा, मिक्स लाकूड असतं.
येस
ओके, खूप सुंदर. अरे हे तर पूर्वी वापरायचे असं काहीतरी वेगळं.
येस, तसं हँड पेंटेड सगळं हे कलेक्शन ओल्ड मध्ये आहे.
वाव,
हे बघणार आपण ओल्ड टाइमचे लॉक पण दिले आहे याला.
लॉक, हा पूर्वी आपल्या दरवाजांना पण अशी लॉक्स असायची, बघितलं असाल तुम्ही, पण आता बघा, बघू शकता मस्तपैकी असं.
येस
आणि ह्याच्यामध्ये स्पेस पण खूप छान दिलेला आहे, मस्तपैकी असं, खूप सुंदर. हे असं लॉक मस्त. इथे हे मंदिर बघू शकता,
येस, हे एक डिझायनर मंदिर आहे. पाठीमागे पंचधातूची पॅनल आहे. याच्यावरती पण फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफ आहेत.
खूप सुंदर, मस्तच.
येस,
म्हणजे ऑल कुठलाही हँडपिक ह्याच्या प्रोडक्ट घेतलं काय?
हे सेक्शन आहे आपल्याकडे फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये. त्याच्यात मेजरली हँडीक्राफ्ट आणि ज्वेलरी आहेत.
अच्छा,
येस, आणि दुसरे जे आहेत देवारे आहेत, दुसरे प्रोडक्ट आहेत, त्यांच्यावरती flat twenty five percent off आहे.
twenty five percent off आहे.
yes, हे सगळं लहान लहान ज्वेलरी बॉक्स आहेत.
हे अच्छा, हे ज्वेलरी बॉक्स आहेत काय?
येस, आणि इकडे आपण साईड टेबल्स आहेत, bed side table, hall mat table.
मस्तपैकी बघू शकता ज्वेलरी बॉक्स किती सुंदर वाटतो ना एकदम बघायला पण एकदम मस्तपैकी. याच्यात तुम्ही इयर रिंग्स वगैरे काही ना काही तुमच्या वस्तू असेल छोट्या मोठ्या त्या तुम्ही ठेवू शकता. अँटिक पीस म्हणून पण घरात एकदम मस्तपैकी असं वाटेल. एखाद्याला गिफ्टिंगसाठी पण खूप छान आहे, दिलात तर तुम कोणी पण नक्कीच आठवण काढेल असं. खूप सुंदर बघू शकता. इथे सर्व प्रकारचे हँडीक्राफ्ट प्रोडक्ट आहे, यांच्यावर पूर्णपणे फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे. इथे एक मंदिर बघू शकता, एकदम मस्तपैकी मंदिर आहे. अं, खाली पण तुम्हाला इथे स्पेस दिलेला आहे, डोअर आहेत, त्याच्यामध्ये पण तुम्ही देवाचं सामान ठेवू शकता. इथे छान आहे, तुम्ही मूर्ती वगैरे सर्व काही एकत्र इथे ठेवू शकता. खूप ह्याच्यावर पण फिफ्टी पर्सेंट ऑफ.
येस, याच्यावरती पण हा हे दोन देवाऱ्याचे पीस मध्ये fifty percent off आहे.
अरे वा, fifty percent off आहे. ओके, आणि हे जे आहे ते दादा मंदिर,
हे जे ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ वाले पीसेस आहेत.
अच्छा, हे ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ आहे.
येस, हे पूर्ण Collection. Yes, हा एक पीस अँटिक मध्ये आपण बघू शकता.
okay
एक ज्वेलरी बॉक्स आहे, आतमध्ये आरसा दिलेला आहे.
ओके ओके
इकडे आपल्याला हे जमायला हे दिलेलं आहे. आपल्याला सगळं ज्वेलरी येस ठेवू शकतो.
ओके, म्हणजे काही ज्वेलरी याच्यामध्ये आपण ठेवू शकतो.
खाली अजून एक्स्ट्रा ड्रॉवर्स पण दिलेले आहे.
अरे वा, मस्तच. म्हणजे हा पूर्ण सेट येतो का असा?
म्हणजे फुल स्टोरेज. येस, पूर्ण सेट आहे.
ओके, ह्याच्यामध्ये पण फिफ्टी पर्सेंट आहे की
येस, हे सगळं हँडीक्राफ्ट मध्ये फिफ्टी पर्सेंट आहे.
फिफ्टी पर्सेंट. आणि हे सर्व पेंटिंग केलेलं आहे. मेन गोष्ट म्हणजे याच्यावर पूर्ण हँड प्रिंटेड केलेलं आहे आणि खूप मस्तपैकी आहे.
येस, सगळं हँड पेंट.
मेन गोष्ट म्हणजे जुन्या काही आठवणी आहेत ना मैत्रिणींनो, डोवरला तुम्हाला लॉक सिस्टम पण दिलेली आहे मस्तपैकी अशी, बघू शकता इथे, बघू शकता हे बघा, पूर्वी असं लॉक सिस्टम होतं. खूप सुंदर. इथे ज्वेलरी बॉक्स आहेत वगैरे, इथे तुम्ही एक्स्ट्रा काही पण ठेवू शकता. ह्याच्यामध्ये हॉलमध्ये पण मस्त, खूप सुंदर.
हे तर आपण हॉलमध्ये पण साईडला ठेवून याच्यावरती फ्लावर वास ठेवा. हे बघा, हे असं कुठे सोफाच्या बाजूला, पलंगच्या बाजूला कुठे ठेवून फ्लावर वास ठेवा, काही ठेवा, हे शोपीस ठेवा लहान
वाव, ह्याच्यावर फ्लॉवर ठेवू शकतो. मस्तच, खूप सुंदर, भारी.
असं. इकडे आपण बघा, हे वॉल शेल्फ आहेत, याच्यावरती आपण काही ठेवू शकतात वॉलवरती हँग करून.
वाव.
मस्त अँटिक पीस आहेत, काही रॉट आयर्न आणि वुडनच्या मिक्स कॉन्सेप्ट आहे. पुढे आपण बघणार साईड टेबल्स मध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. लहान स्टूल आहे बसायला, भरपूर व्हरायटी आहे. आणि हे सगळं हँड पेंटेड आहे, हँडीक्राफ्ट आहे. याच्यात आपण बघणार मार्बल मध्ये पण मिक्स कॉन्सेप्ट केलंय वूड सर सगळं.
अच्छा, हे वरती मार्बल आहे का?
येस, टॉपला मार्बल आहे.
टॉपला मार्बल दिलेले, मस्त.
येस,
इथे टेबल्स पण बघू शकता मस्तपैकी असे हँड प्रिंटेड वरती केलेले आहेत. खूप सुंदर मस्तपैकी. इथे पण एक बघू शकता, त्याच्यावर तुम्ही फ्लॉवर पॉट ठेवू शकता वगैरे, काही मस्त वाटेल एकदम ठेवल्यानंतर. खूप सुंदर एंट्रन्सला. वाव.
हे सगळं पण बघा, कलरफुल टेबल्स आहेत.
अच्छा, हे सर्व कलरफुल टेबल्स आहेत ना, मस्त
येस, आणि याच्या बेनिफिट काय आहे, आपलं घर किती सिम्पल आणि प्लेन असू द्या, एक असं पीस असतो ना तर एक घराला हेरिटेज लुक देतो.
मस्त, खूप सुंदर.
आणि काय वेगळं, किती आपलं एक्सपेन्सिव्ह फर्निचर इंटेरियर असू द्या, असं काही पीस असेल ना, कुठली कोणी घरात आलं तर विचारणार की हे कुठून घेतलं.
नाही, खरंच खूप सुंदर आहे आणि हँड प्रिंटेड आहे मेन गोष्ट म्हणजे. आणि असं व्हरायटी कुठे बघायला भेटलं नाही आजपर्यंत, जे की खूप सुंदर.
हे सगळं रेडी नाही मिळणार.
मैत्रिणींनो, ह्यांच्या शॉपमध्ये नक्की व्हिजिट करा. ठाण्याला दादांचं शॉप आहे, दिघे साहेबांच्या बरोबर आश्रमाच्या समोरच एक्झॅक्टली. आणि हे काय दादा सांगाल का?
हे पण बघा ना, एक साईड टेबल दिलेला मस्त ड्रॉवर केला.
ओके,
मेन याच्यावरती काय आहे, जे प्रिंट पेंट केलेलं आहे, पूर्ण एक विलेजचं सीन क्रिएट केलाय.
बरोबर,
ड्रॉवरवरती आपण बघणार की गाय आहेत, गायचं दूध काढतोय माणूस, ती बाई आपलं सगळं शेण वगैरे घेऊन चालली आहे.
खूप सुंदर,
वरती आपण बघणार कॅमल आणि ते तसा सीन दिलेला आहे.
खूप छान. आणि हे चौरंग आहेत ना सर्व?
येस, चौरंग मध्ये तर भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे.
अच्छा, चौरंगामध्ये खूप प्रकार आहे जसं तर.
हे तर फक्त ती चार पीस आहे इकडे मोठी साईज मध्ये, लहान साईज मध्ये आपण बघणार तर भरपूर व्हरायटी आहे.
अच्छा, लहान साईज मध्ये पण चौरंग आहेत. आता जसे की गणपती बाप्पा जवळ येत आहेत मैत्रिणींनो, गणपती बाप्पाला बसवण्यासाठी तुम्ही जर चौरंगी पाट बघत असाल तर कुठेही तुम्हाला जायची गरज नाही, आपल्या हक्काच्या ठाण्यामध्ये, आणि ते पण दिघे साहेबांच्या आश्रमाच्या समोरच आपलं हे हक्काचं दुकान आहे दादांचं.
येस,
तर नक्की या. आणि कारण का मेन गोष्ट म्हणजे ह्यांच्याकडे सध्या फिफ्टी पर्सेंट फ्लॅट ऑफ चालू आहे. अशी ऑफर तुम्हाला मार्केटमध्ये कुठे भेटणार. आणि मेन गोष्ट म्हणजे यांचे जे प्रोडक्ट आहे तुम्ही फक्त आता व्हिडिओमध्ये बघताय, तुम्ही प्रत्यक्ष या ना एकदा शॉपला व्हिजिट करा, मग तुम्हाला नक्कीच समजेल. बघू शकता इकडे या तुम्ही, दाखवते तुम्हाला एक एक. अं, हे बघू शकता चौरंगांमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, तुम्हाला डिझाईन्स आहेत, हँड प्रिंटेडच्या पण आहेत. त्याचप्रमाणे इकडे पण बघू शकता वेगवेगळे चौरंग दिलेले आहेत. भरपूर सारे व्हरायटीज ऑफ तुम्हाला बघायला भेटणार आहे. खूप सुंदर सुंदर ऑफ व्हरायटी त्यांच्याकडे चौरंगामध्ये.
चौरंग मध्ये जसं आपण बघणार सीसमचे पण चौरंग आहेत, प्लायवूड मध्ये पण आहे, सागाचे पण आहेत, भरपूर व्हरायटी आहेत जसं आपल्याला हवं.
अच्छा अच्छा, म्हणजे जे पाहिजे ते मेन गोष्ट
येस, पाहिजे आमच्याकडे चौरंग मध्ये पाचशे रुपये पासून सुरू होतात, चोवीस हजार पाचशे पर्यंत रेडी आहे.
अच्छा, पाचशे रुपये कमीत कमी पासून आहेत.
येस,
अरे वा, खूप सुंदर मैत्रिणी, पाचशे रुपयांपासून तुम्हाला चौरंग बघायला भेटणार आहे. एवढ्या कमी याच्यात तुम्ही कधी ऐकला नसाल. खूप सुंदर, मस्तच.
इकडे आपण बघणार पाट आहेत आमच्याकडे, सागामध्ये पण आहे, प्लायवूड मध्ये पण आहे. हे पण सगळं आपल्या होलसेल प्राइसेस मध्ये मिळणार आपल्याला.
अच्छा, खूप सुंदर, मस्त.
जसं चौरंग मध्ये काय डिफरंट बघायचं असेल तर हा पीस बघा,
अच्छा, चौरंगामध्ये हा मोठी साईज मध्ये ना, हे कशापासून?
येस, आणि हा काय डिफरंट, हा पूर्ण पेपर क्विलिंगचे काम केलेलं आहे आतमध्ये.
ओके.
येस, आणि वरती ग्लास टॉप दिलेला आहे याला.
अच्छा, ह्याच्यावर पण फिफ्टी पर्सेंट ऑफ आहेच ना?
येस येस याच्यावरती पण फ्लॅट फिफ्टी पर्सेंट.
ओके ओके. आणि हे काय आहे सांगाल का जरा थोडं?
हे बघ, हे अँटिक पेटी आहेत राऊंड मध्ये, खाली आपण स्टोरेज करू शकता आणि असं आपण कुठेही साईडला ठेवलं तर ऍज अ शोपीस पण राहू शकते.
ओ, स्टोरेज करू शकतो वर, ऍज अ शोपीस म्हणून पण राहू शकतो.
येस, आपण बघूया हँडीक्राफ्ट मध्ये अजून काय व्हरायटी आहे जी आपल्या फिफ्टी पर्सेंट ऑफच्या धमाका ऑफर मध्ये आहे.
खूप सुंदर.
हे बघा, इकडे आपण बघणार असं साईड टेबल्स आहेत,
ओ वाव,
चेस्टर टाईप मॉडेल मध्ये खूप सारे वेगवेगळे ड्रॉवर्स केलेले आहे याला. हे बघा, इकडे एक ड्रॉवर केलाय, खाली ड्रॉवर केलाय आणि सगळं आर्ट फॉर्म मिक्स केलेलं आहे. आपण बघणार ना तर इकडे हँड पेंट केलंय, इकडे गोल्ड फॉइल पेंट केलेलं आहे, इकडे ब्रास वर्क केलेलं आहे, सगळं मिक्स केलेलं आहे कॉन्सेप्ट. तर याच्यात हा एक पीस आहे, हा एक पीस आहे. खाली आपण बघणार तर याच्यावरती आपण बघणार तर लहान लहान ज्वेलरी बॉक्सेस मध्ये पण खूप डिझाईन्स आहे. हा एक बघणार तर हा एक युनिक बॉक्स आहे, याला इकडे आपण ज्वेलरी हँग करू शकतात आणि काही चेन वगैरे असेल तर लहान इयरिंग रिंग साठी हे ड्रॉवर दिलेले आहेत.
खूप सुंदर. काहीतरी अँटिक आणि काहीतरी वेगळं असं, खूप सुंदर.
ये हे सगळं जुन्या स्टाईलचे पहिले असे असायचे पूर्वीचे काळात.
पूर्वी वापरायचे.
येस, जसं आपण इकडे बघणार एलिफंट टेबल्स दिलेले आहेत, हे सगळं फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये. असं हे जे शस्त्र असतात त्यांचे कॉपी आहेत.
ओके, तुम्ही हे दसऱ्यासाठी पण शस्त्र म्हणून हे वापरू पण शकता घरामध्ये.
येस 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 पूजा वगैरे मध्ये वापरतात.
खूप सुंदर पूजा वगैरे करू शकतो. खूप सुंदर, मस्तपैकी
हे आपण बघणार थ्री इन वन टेबल आहेत, असं आपण यूज करू शकतात सेपरेट टेबल्स पण जेव्हा नाही हवे तेव्हा आपण असं कॉम्पॅक्ट याला स्पेस सेवर आपलं फर्निचर होऊन जातं, एकात एक असे जातात.
सेपरेट टेबल म्हणून. ओके, कमी जागेत मावणारे फर्निचर एक टाईप आपण बोलतो त्या प्रकारे. खूप सुंदर, मस्तच. त्याच्यामध्ये पण व्हरायटीज ऑफ कलेक्शन अजून तुम्हाला बघायला भेटेल.
येस,
टेबल्स मध्ये तुम्हाला हँड प्रिंटेडचे पण बघू शकता, भरपूर सारे व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला भेटतील. हे काय सांगाल का दादा?
एक लहान पेटी असं वुडन पेटी आहे, पूर्ण सागाची पेटी आहे.
ओके, अच्छा, ही सागाची पेटी आहे.
येस, याच्यावरती ब्रासचे वर्क केलेलं आहे आपण बघणार तर हे बघा.
ओके, हा, हे पूर्ण ब्रासचं वर्क केलेलं आहे.
येस,
मस्तच, खूप सुंदर.
त्याच्यानंतर ते आपण साईडला आपण कॉर्नर टेबल कन्सोल बघू शकतात लहान.
अच्छा, कॉन खूप सुंदर, ते पण एक खूप वेगळं.
येस, त्याच्यावरती आपण जे बघतात ते लहान बॉटल होल्डर्स आहे, त्याच्या आतमध्ये आपण बॉटल स्टोअर करू शकता.
ओके ओके, अरे वा, खूप सुंदर.
हे सिंगल वाला आहे आणि याच्यात डबल बॉटल्स राहणार.
आणि हे डबल वाला आहे ना?
येस,
ओके, खूप सुंदर, मस्तपैकी.
वरती आपण बघणार हे सगळं वॉल शेल्फचे पीसेस आहेत, याच्यावरती आपण काही येस हो खा लहान आपण बघणार हे बेल आहेत, हे दरवाजाच्या बाहेर लावू शकतात मंदिराच्या बाजूला.
अच्छा, हे भिंतींना वगैरे खूप सुंदर. अच्छा, दरवाजाच्या बाहेर, मंदिराच्या इथे बाहेर पण लावू शकतो.
येस
आणि आरती करताना मेन गोष्ट म्हणजे आपण हे करू शकतो, गणपतीत आता आरती करतो आपण, त्या आरती आपण मंडपाच्या इथे जरी लावलं तरी खूप सुंदर आवाज येणार आरती करताना, बेलचा घंटी वाजवताना आरती करताना खूप सुंदर वाटेल असं कन्सेप्ट आहे.
येस,
आणि आता पुढे आपण देवारे बघणार आहोत. आपल्या घरात लागतो देवारा मंदिर, तर आपण मंदिर काही बघा, आपण शॉपमध्ये जातो, भुशाची लाकडाची असतात, एक वर्ष वापरले तरी ते एकदम हे होतात. आज आपण एकदम मस्तपैकी क्वालिटी ऑफ व्हरायटीचे मंदिरं बघणार आहोत मैत्रिणी. तर सुरुवात करणार आहोत इथून.
येस, हे सगळं बघा, हे सगळं सागामध्ये देवारे आहे.
अच्छा, हे सागा सागाचे आहेत ना?
येस, हे खाली बसून पूजा करायला हे हे सगळं डिझाईन हे आपण बघणार फोल्डिंग डोअर केलेलं आहे.
वाव, ह्याला दरवाजे पण दिलेले आहेत ना?
येस, आणि फोल्डिंग डोअर केलेलं आहे.
फोल्डिंग डोअर दिलेले आहेत, मस्तच, खूप सुंदर.
हे येस, जसं आपल्याला हवे तसं आम्ही कस्टमाइजही करतो. हे फक्त सॅम्पल्स आहेत.
अच्छा, ओके.
येस, यांच्यावरती ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ आहेत.
अच्छा, कुठलंही घ्या, ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ.
येस, कुठलंही देवार आहे. येस, आपल्या इकडे आपण बघणार.
मस्तपैकी, खूप सुंदर. अच्छा, ही छोटी साईज आली ना?
येस, याच्यात लहान साईज पण आहे, जे आपण मोठे साईज आता बघितलं.
वाव, खूप सुंदर.
वरती त्याला लॉक दिलेला आहे.
अच्छा, याला लॉक दिलेलं आहे का असं?
येस येस, ते येस
बघू शकता मंदिराचा स्पेस बघा, मेन गोष्ट. आणि बाप्पाला बसण्यासाठी पण इथे बघा, हे असं तुम्ही इथे मूर्त्या ठेवू शकता छोट्या छोट्या, डोअर दिलेला आहे. पुढे नैवेद्याला या अगरबत्ती ठेवायला तुम्हाला स्पेस पण खूप छान आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे हे जे कोरीव काम जे केलंय ना मैत्रिणींनो, ह्याचं मेन गोष्ट बघू शकता, खूप सुंदर वाटतं एकदम मस्तपैकी. हे पूर्ण हे आहे ना केलेलं डिझाईन प्युअर सागापासून बनवलेलं आहेत ना, खूप सुंदर.
येस, पूर्ण हँडमेड आहे आणि सागाच्या लाकडामध्ये आहे. येस, या ना पुढे आपण मरीन प्लायमध्ये पण पीसेस बघू. आता जे ट्रेंडमध्ये चालू आहे सध्या,
वाव, खूप सुंदर.
हे बघा, ब्युटिफुल बेल डोर्स वाले पण मॉडेल आहेत.
अच्छा, म्हणजे खोलताना आवाज येणार.
याला आपण येस येस खोला ना. येस, आणि जसं आपण ट्रे ओपन करणार त्याच्या धूप देवा नैवेद्यासाठी फुल चॅनल वरती दिली आणि मोठी दिली आहे, म्हणजे आपण फुल स्पेस यूज करू शकतात.
वाव. अच्छा, म्हणजे जेवणाचं ताट पण राहू शकतं नैवेद्याचं.
येस,
खूप सुंदर.
हे पूर्ण स्टोरेज सकट आहे. खाली ड्रॉवर पण मोठे मोठे दिलेले आहे,
म्हणजे तुम्ही देवाचं सर्व सामान ह्याच्यामध्ये राहू शकतं.
आरामशीर राहू शकतो. आपण कॅबिनेट पण ओपन करणार, आतमध्ये दोन शेल्फ दिल्या, तीन खाचे होऊन जातात त्याच्या.
आणि इकडे पण बघू शकता स्पेस दिलेली आहे. मस्त मस्तच खूप. ह्याच्यावर twenty five percent off आहे.
Yes yes, twenty five percent आणि सगळं साईजेस आहे.
मस्त पैकी. ह्याच्यात डिझाईन तुम्ही एक एक बघून घ्या, खूप सुंदर. हे विदाऊट डोअरच आहे, एक मोकळं असं बघू शकता,
हे लॉंग पिलर कॉन्सेप्ट आता खूप चाललाय, कारण स्टोरेज लहान असतो, देवारामध्ये मोठी स्पेस दिलेली आहे.
खूप सुंदर, मस्त. अच्छा,
त्याच्या बाजूला आपण क्राऊन मॉडेल बघू शकता, वरती असं मुकुट सारखं त्याला टॉप केलं आहे.
खूप छान. मुकुट सारखं दिलेलं आहे, बरोबर, राईट.
येस,
आणि हे पण सगळे सागाचेच आहेत ना?
हा, आता जे आपण पहिले बघितले ते सगळं मरीन प्लाय होते, आता हे सगळं सागाचे रेंज सुरू होत आहे.
अच्छा, ओके.
येस, सागाच्या देवाऱ्यावरती पण पंचवीस टक्के डिस्काउंट आहे फ्लॅट.
तर बघू शकता सागामध्ये. ओके, बघू शकता ह्याच्यामध्ये पण खूप खूप सुंदर सुंदर कोरिओ काम बघा.
येस
मेन गोष्ट मैत्रिणी, कोरिओ काम तुम्हाला व्हिडिओमध्ये जेवढं दिसत नाही ना बघायला मैत्रिणी, तुम्ही प्रत्यक्ष या इथे बघायला, तुम्हाला आल्यानंतर कळेल. आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि दादांच्या मोबाईलवर तुम्ही पाठवू शकता. स्क्रीनवर नंबर देत आहे. हे पण असंच आहे ना दादा?
येस, हे डोर वाले केलेलं आहे. याला आपण ग्लास डोअर वगैरे काही लावू शकता.
ओके ओके,
येस, जसं आपल्याला हवं.
वाव, खूप सुंदर. ह्याला स्पेस पण खूप छान दिलाय.
साईडला आपण बघणार तर modern style of cutting केली आहे.
modern type मध्ये, बरोबर. खूप सुंदर. इथे पण जेवणाचं थाली ताट ठेवू शकता. या तुम्हाला पूजा करताना आरामात देवाचं सगळं साहित्य घेऊन तुम्ही आरामात बसून छान पूजा होऊ शकते. खूप सुंदर, मस्तच. पुढे बघणार आहोत अजून भरपूर व्हरायटी. तुम्हाला बघून बघून तुम्ही थकाल, पण व्हरायटी बघ खूप पुष्कळ आहे त्यांच्याकडे बघण्यासारख्या. बघू शकता, एक एक डिझाईन्स बघू शकता, कोरीव काम बघू शकता आणि प्युअर सागामध्ये मेन गोष्ट मध्ये वर्षानुवर्ष टिकेल असा देवारे आहेत मैत्रिणी. खूप सुंदर.
हे सगळं वेगवेगळ्या कॉन्सेप्ट मध्ये आपण कस्टमाइजही करू शकतात, आपल्याला जसं आवडलं तसं. आपण याच्यातलं टॉप, याच्यातलं बेस सगळं मिक्स मॅच करून आपण कस्टमाइज करू.
ओके,
आपल्या स्वतःची डिझाईन असेल तर तेही आम्ही बनवू. आपण जसं या साईडला पण बघा, भरपूर देवारे.
बघ ह्या साईडला पण देवारे खूप सुंदर सुंदर मस्त आणि भारी वाट.
येस, हा देवारा बघताय, याच्यात आपण बघणार तर एकदम युनिक आणि डिफरंट कार्विंग केलेली आहे. मोर मध्ये पण आपण फिनिशिंग बघणार, पूर्ण मोर पंख आलेला आहे. याच्यात वरती कलश केलेलं आहे, पण ते फोल्डिंग आहे. ऍक्च्युली घराच्या देवाऱ्याला कलश नसतात, पण कोणी कोणी कस्टमरची डिमांड असते म्हणून आम्ही कलश ठेवलेले, पण ते फोल्डिंग आहे, ते आपल्याला नाही हवे आपण काढू शकतो. त्याच्या याच्यात आम्ही स्टोरेज वाला पण पीस तयार केलेला आहे. याच्यात परत कलश फोल्डिंग केलेला आहे आणि आतमध्ये आपण येस आतमध्ये आपण बघणार तर हे मार्बल पूर्ण बेस केलेला आहे.
अच्छा, ज्याला पाहिजे असेल तर घेऊ शकतो, नाहीतर नाही. ओके, मार्बलच आहे पूर्ण,
लाकडी आणि मार्बलचे एक वेगळं कॉन्सेप्ट क्रिएट केलेला आहे.
मस्तच.
पुढे आपण बघणार हे बघा, बॅकलाईट वाला मॉडर्न लुक मध्ये काही क्रिएट केलाय.
वाव, दोन्ही मिक्स आहेत.
ट्रेडिशनल आणि मॉडर्न लुकच्या मिक्सचर आहे. येस, हा एक पीस बघा, याला पाठीमागे अॅक्रॅलिक मध्ये गायत्री मंत्र लिहिलेला आहे.
ओके, अरे वा, वक्रतुंड महाकाय बघू शकता, गायत्री मंत्र पण दिलेला आणि मस्तपैकी एक खूप सुंदर काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न मैत्रिणी, काहीतरी तुमच्यासाठी खास स्पेशल, जे की मार्केटमध्ये तुम्हाला तुम्ही कुठेही फिरा असले तुम्हाला भेटणारच नाहीत मंदिर वगैरे. इथे पण हे मार्बलच आहे ना?
येस, मार्बल मध्ये बघा ना, डबल पिलर मध्ये एलिफंट पिलर केलेला आहे.
ओके,
हे सगळं वेगळं कॉन्सेप्ट वगैरे मिक्स करून सगळं वास्तूच्या गायडन्स घेऊन आम्ही तयार केलंय. हा पीस आपण बघणार तर आठ पिलरच्या देवारा आहे.
ओके,
पुढे दोन दोन चार झाले आणि पाठीमागे पण चार पिलर केलेले आहे.
चार पिलर म्हणजे आठ पिलर मध्ये बनवले.
येस, आठ पिलरच्या देवारा झाला.
खूप सुंदर.
येस, जसं आपण बघा भरपूर व्हरायटी आहे, सगळं ट्रेडिशनल मॉडर्न.
तुम्हाला व्हरायटीज ऑफ कलेक्शन खूप बघायला येणार आहे.
येस,
देवाऱ्यांमध्ये तुम्ही बघता तर ट्वेंटी फाय पर्सेंट तुम्हाला ऑफ आहे. खास स्पेशल मान्सून धमाका ऑफर आहे मैत्रिणींनो. खास आपल्या मराठ म्हणजे बोलतात आपल्या घरात देवारा तर प्रत्येकाच्या असतो आणि देवारा प्रत्येकाला लागतोच, तर तुम्हाला मान्सून स्पेशल मध्ये तुम्हाला आमच्याकडून खास special twenty five percent off आहे. तर नक्कीच तुम्ही या खरेदी करा. अजून तुम्हाला ह्याच्यामध्ये साईज नुसार पण भेटेल, छोटी मोठी छोटी मोठी पाहिजे ती साईज तुम्हाला उपलब्ध होईल.
जसं आपण हे बघणार, हे ट्रेडिशनल लुक पूर्ण लाकूड सागाच्या देवारा आहेत. त्याला ग्लास वर्क आणि पाठीमागे मेटल वर्क करून एक मॉडर्न लुक दिलाय. खाली असं ड्रॉवरही दिलेला आहे याला. याच्यानंतर याच्यात वेगवेगळं डिझाईन आहे. हे ग्लास वर्क मध्ये बघितलं, हे चारकोल वर्क मध्ये आहे. हे पूर्ण एक व्हाईट ड्युको आणि पीयू कोट मिक्स मध्ये केलेलं आहे. याच्यात आपण साईजेस बघणार, याला साईज मोठ्या साईज मध्ये याला ट्रे पण दिलेली आहे, धूप देवा नैवेद्याला इकडे, आणि आतमध्ये स्टोरेज आहे तसा.
हे बघा, हे पूर्ण सागाच्या लाकडामध्ये heavy four coat melamine machine polish केलेला आहे. याच्यात एक्सक्लुझिव्ह फिनिशिंग येते. याच्यात आपण एलिफंट वगैरे वरती लक्ष देणार तर आपण बघणार की डिटेलिंग वरती खूप लक्ष दिलेलं आहे. नंतर आपण पुढे भरपूर व्हरायटी असं एक रेंज मध्ये आहे आमच्याकडे. आपण असं कस्टमाइज ही करू शकता ते सगळं देवाऱ्या साईजच्या हिशोबाने. हे सगळं एक सॅम्पल रेंज आहे, आपण बघा, या व्हिजिट करा. फिनिशिंग आपण समोर समोर बघणार तर आपल्याला ल- जा- जास्त आयडिया येणार. आपण एलिफंटच्या सूंडवरती जे रिंकलची फिनिशिंग आहे ते पण आपण बघा. जे डिटेलिंग वरती आम्ही लक्ष दिलेलं आहे ते मेन आमच्या त्याच्यासाठी आमचं नाव आहे की प्रोडक्ट फिनिशिंग वरती आहे सगळं. आता हे जे आपण कलेक्शन बघणार आहेत ते अं, वास्तूच्या हिशोबाने पूर्ण सेवनच्या लाकडामध्ये देवारे बनलेले आहेत. सेवनच्या लाकूडला मराठीमध्ये अभिश्री पर्णेचं लाकूड म्हणतात.
ओके.
आपण गुगल वरती पण सर्च करू शकतात. या लाकडात लक्ष्मीजीचा वास असतो.
अच्छा.
येस, जे हवनमध्ये आहुती द्यायला लाकूड असतं ना, ते हेच असतं.
अच्छा, म्हणजे आपण होंबात जे हे करतो, लाकूड हे करतो, ते हे लाकूड आहे का?
येस, ते हे लाकूड आहे. येस, हे लाकडाचा नॅचरल कलरच व्हाईट असतो.
अरे वा, खूप सुंदर. व्हाईट असतो, हो बरोबर.
येस, याच्यात पण हा एक स्पेशल एक्सक्लुझिव्ह त्याच्यात सेक्शन आहे पूर्ण. आपण बघणार तर हे सगळे सेवनचे लहान मोठे सगळे देवारे याच्यातही आम्ही कस्टमाइज करतो. पण या सेवनच्या लाकडामध्ये कस्टमायझेशनला थोडंसं जास्त वेळ लागतं रेग्युलर देवाऱ्यापेक्षा.
ओके.
याच्यात आपण बघणार भरपूर व्हरायटी आहे. बॅकलाईट वाले पण केलेले आहे मॉडर्न लुक मध्ये, सिम्पल वाले पण केलेले आहे.
खूप सुंदर, मस्त पैकी,
हे सगळं डोर वाले आपण बघा.
खूप सुंदर. ह्याची मोठी साईज आहे ना ही सर्व?
येस, हे पूर्ण युनिट कॅबिनेट सकट.
ओके, स्टँडिंग वाले. ओके ओके, मस्तपैकी.
येस,
इथे पण एक बघू शकता, हे मंदिर एक बघू शकता इथे मस्तपैकी खूप सुंदर असं बघू शकता. त्याला पण डोअर दिलेले आहेत. किती सुंदर वाटतं बघा बघायला, खूप छान.
याच्यात मेन ते ड्रॉवर स्टेप्स टाईप केलेले आहे.
स्टेप केलेले आहेत.
येस, हे धूप दिवासाठी ट्रे केली आहे.
ओके ओके.
याच्यात हे ड्रॉवर पण केलेलं आहे.
अच्छा, हे डोअर पण गेले आणि स्टेप पण दिलेले आहेत. मेन गोष्ट मस्त, खूप सुंदर.
येस, साईडला शुभ लाभ वाले पण ड्रॉवर्स आहेत.
शुभलाभ वाले दोन, खूप सुंदर, मस्त.
येस,
आणि काहीतरी युनिक वाटतं काहीतरी असं बघायला, खूप छान. परत इथे पण बघू शकता. मेन गोष्ट म्हणजे सरांनी जसं सांगितलं आपल्याला लक्ष्मी आईचा सहवास अं, ह्याच्यामध्ये आहे. खूप सुंदर आपल्या घराला, अं, म्हणजे तुमच्या घराला पवित्र करण्यासाठी खूपच सुंदर असं हे लाकूड आहे. आणि खरोखर तुम्ही नक्की या व्हिजिट करा. तुम्ही कसं बोलू, फक्त व्हिडिओमध्ये बघणं हे नाही मैत्रिणी, तुम्ही या नक्की व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर जे तुम्ही स्वतः बघणार ना, एकदम जे कला, अं, म्हणजे बोलतात ना, एकदम बारीक काम केलेलं आहे, पूर्ण हँडी हँडीक्राफ्टचं काम केलेलं आहे. बघू शकता, पूर्ण डिझाईन दिलेलं आहे त्याला, खूप छान मोराचं डिझाईन दिलेलं आहे. बघू शकता, काहीतरी वेगळं असं कन्सेप्ट त्यांचं दाखवण्याचं आहे. तर अजून पण भरपूर सारे आहेत, तर चला अजून पुढे आपण एक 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 बघणार आहोत.
हा पण एक देवार आपण बघू शकता. याच्यात आपण काय केलंय, ट्रेला हाईड केलेलं आहे
ओके.
असं की दिसणार नाही की आतमध्ये ट्रे.
अच्छा, म्हणजे हा उघडायला हे आहे.
येस, आणि ड्रॉवरला पण, येस, ड्रॉवरला.
वाव, खूप सुंदर, मस्तच काय.
पण आता काय वेगळा लुक दिलेला आहे. येस, आणि खाली मोठी ट्रे पण दिलेली आहे परत. एक धूप दिवा नैवेद्यासाठी सेपरेट ट्रे आणि हे प्रॉपर मोठी ट्रे, काही लहान पूजा वगैरे मांडू शकतात याच्यावरती.
वा, नैवेद्यासाठी खूप सुंदर.
इकडे आपण बघणार हे सगळं मरीन प्लाय मध्ये कलेक्शन आहे.
अच्छा, हे कुठलं लाकूड आहे दादा सांगा?
हे मरीन प्लाय प्लायवूड आहे.
मरीन प्लाय, plywood मध्ये आहे.
Yes yes sir,
okay, मस्त आहे. पण अं, दिसायला एकदम शाईन फुल वाटतं, एकदम मस्त पैकी,
yes, full best heavy coat finishing केलेली असते याला.
मस्त, खूप सुंदर.
हे बघा, आपण पुढे आपण येणार तर सागाचे देवारे आहेत. हे हंड्रेड पर्सेंट सागवानमध्ये, बॅकला सुद्धा सागाची फळी आहेत.
ओके, अच्छा, बॅकला पण सागाची फळी दिलेली आहे.
येस,
खूप सुंदर. इथे देवारे मूर्त्या पण आपण ज्या वा- वास्तूनुसार मूर्त्या घेतो आपण घरात आपल्या देवी देवतांच्या, त्याला ठेवण्यासाठी पण मस्तपैकी असं आहे. इथे तुम्ही अं, इतर अं, अं, दिवा म्हणा या काही ठेवायला पण इथे स्पेस खूप छान आहे. दोन डोअर दिलेले आहेत. इथे पण एक स्पेस दिलेला आहे बघा, हे पुढे आपल्याला दिलेलं आहे. इथे तुम्ही काही ठेवू शकता आणि प्युअर सागाच आहे मेन गोष्ट म्हणजे. खूप सुंदर बघू शकता. देवाऱ्यांमध्ये भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत तुम्हाला बघायला. इथे वरती पण बघू शकता, हे पण नॉर्मली.
हे सगळं सिंहासन मॉडेल मध्ये देवारासारखे यूज करू शकतात आपण, गणपतीजीसाठी यूज करू शकतात गणपतीच्या वेळी.
अच्छा, ओके, मस्त. गणपती बाप्पा पण ठेवू शकतो याच्यावरती.
येस येस, भरपूर व्हरायटी आपण बघणार.
खूप सुंदर,
टॉप डिझाईन मध्ये क्रॉस मॉडेल केलाय, स्ट्रीट मॉडेल केलाय.
खूप छान, मस्तच वाटतं बघूनच एकदम म- मन एकदम भरल्यासारखं वाटतंय. तर मैत्रिणी नक्की या, व्हिजिट करा. खूप सुंदर सुंदर अशा मंदिरांमध्ये पण खूप डिझाईन्स आहेत. तर चला अजून पुढे दाखवते. बघू शकता अल्युमिनियम पंचधातू मध्ये पूर्ण केलेलं आहे देवाऱ्याला. साईडला पूर्ण पंचधातूचं केलेलं आहे, बाकी सर्व अल्युमिनियम आहे. हे काहीतरी नवीन कन्सेप्ट, एकदम वेगळं काहीतरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि इकडे पण बघू शकता खूप सुंदर सुंदर असे बघू शकता हे देवारे. आता जी तुम्हाला मी साईज दाखवली मगाशी, त्याच्यामध्ये हे थोडी बिग साईज मध्ये, मोठ्या साईज मध्ये साईज आपल्याला पूर्णपणे भेटणार आहेत. खूप सुंदर असं काहीतरी वेगळं काहीतरी आहे. आणि याला मेन गोष्ट जे शाईन आहे ना, खूप सुंदर, एकदम मस्तपैकी वेगळं वाटतं. बघू शकता खूप सुंदर. डोअर पण बघा, त्याला डोअर दिलेला आहे पूर्ण बघू शकता. मु- बाप्पाची मूर्ती पण वरती आहे. ह्याला हे पण दिलेलं, लाईट्स पण दिलेलं आहे. तुम्ही एक पिनला लावलात की हे इथे अं, बाप्पा चमकणार. खूप वेगळं वाटते. ते बेल दिलेली आहे बघू शकता. स्पेस मेन गोष्ट बघू शकता, तर स्पेस एकदम मोठा दिलेला आहे. तुमच्या देवाऱ्यात सर्व काही राहू शकतं असं स्पेस आहे. तर अजून पण आपण काही व्हरायटी बघणार आहोत.
आतमध्ये आपल्याला अशी पायरी हवी तर आपण पायरी घेऊ शकतात.
अच्छा, ही पायरी पण ठेवू शकतो ना आपण. मस्तच, खूप सुंदर.
लहान मोठी पायरी सगळं साईज मध्ये अवेलेबल.
अच्छा, ते पण भेटून जाईल ह्याच्या बरोबर ना?
येस, खाली बघा ना, खाली भरपूर पायरीमध्ये व्हरायटी.
ओके, वेगवेगळ्या पायऱ्यांमध्ये पण आहे भरपूर.
आपण फक्त पायरी पण घेऊ शकतात. आपल्याकडे देवारा असेल पण देव मावत नसेल आपल्याला, वर खाली ठेवायला पायरी घेऊन जाऊ शकतात.
अच्छा, ओके, अच्छा, ते पण पायरी बघू शकतो आपण.
येस.
खूप सुंदर. कमी जागेत जर काही फर्निचर बघायचं असेल घरासाठी, म्हणजे स्पेस फर्निचर, तर ह्यांच्याकडे फिफ्टी पर्सेंट चक्क तुम्हाला हँडीक्राफ्टच्या फर्निचरवर ऑफ आहे.
सुंदर, मस्त.
खास स्पेशल मान्सून धमाका ऑफर म्हणून आहे. आणि जेवढी आपण आता मंदिरं बघितली देवाची, त्याच्यावर तुम्हाला फक्त ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ भेटणार आहे. खास स्पेशल मान्सून धमाका ऑफर आहे मैत्रिणी. तर नक्कीच आपल्या हक्काच्या शॉपला तुम्ही व्हिजिट करा.